ओम शांती. आज आहे 20-12-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, सद्गुरू आले आहेत तुमचे श्रेष्ठ भाग्य बनविण्याकरिता, तर तुमचे वर्तन अतिशय सभ्य असायला हवे. प्रश्न आहे, विश्व नाटकाची अशी कोणती योजना बनलेली आहे ज्यामुळे कोणालाही दोष देऊ शकत नाही? उत्तर आहे, विश्व नाटकामध्ये या जुन्या दुनियेच्या विनाशाची योजना बनलेली आहे, यामध्ये कोणाचाही दोष नाही. यावेळी याचा विनाश करण्याकरिता प्रकृतीला खूप संताप आलेला आहे. सर्वत्र भूकंप होतील, घरे कोसळतील, पूर येईल, दुष्काळ पडेल. म्हणून बाबा म्हणतात, मुलांनो, आता या जुन्या दुनियेतून तुम्ही तुमचा बुद्धियोग काढा, सद्गुरूच्या श्रीमतावर चाला. जिवंतपणी देहाचे भान सोडून स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण करण्याचा पुरुषार्थ करत रहा. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. या देहाच्या नावारूपापासून अलिप्त होऊन देही अभिमानी बनायचे आहे. असे वर्तन करायचे नाही ज्यामुळे सद्गुरूची निंदा होईल. 2. मायेचा मणी बनण्याकरिता अनेकांना आपसमान बनविण्याची सेवा करायची आहे. याच आंतरिक आनंदामध्ये राहायचे आहे की आम्ही राजाई घेण्यासाठी शिकत आहोत. हे शिक्षण आहेच नरापासून नारायण बनण्याचे. आजचे वरदान आहे, निरंतर आठवणीद्वारे अविनाशी कमाई जमा करणारे सर्व खजिन्यांचे अधिकारी भव. स्पष्टीकरण आहे, निरंतर आठवणीद्वारे प्रत्येक पावलामध्ये कमाई जमा करत रहा तर सुख, शांती, आनंद, प्रेम या सर्व खजिन्यांच्या अधिकाराचा अनुभव करत राहाल. कोणतेही कष्ट अर्थात दुःख दुःख म्हणून अनुभव होणार नाही. संगमावर ब्राह्मणांना कोणतेही कष्ट होऊ शकत नाही आणि जरी कोणते दुःख आले तरी ते बाबांची आठवण करून देण्याकरिता. जसे गुलाबाच्या फुलासोबत काटे असतात जे त्याच्या सुरक्षिततेचे साधन असते, तसेच हे कष्ट अजूनच बाबांची आठवण करून देण्यासाठी निमित्त बनतात. स्लोगन आहे, स्नेह रूपाचा अनुभव तर ऐकवता, आता शक्ती रूपाचा अनुभव ऐकवा. ओम शांती.